नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन तीनमध्ये झळकलेली स्पर्धक व प्रसिद्ध मराठी अभिनेत्री Mira Jagannath ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आली आहे. अभिनेत्री मीरा जगन्नाथने नुकताच एक मुलाखत दिली, ज्यामध्ये तिने साखरपुड्याच्या दिवशी तिचा साखरपुडा मोडल्याचा खुलासा केला आहे. तू प्रेमात केलेला सर्वात मोठा वेडेपणा कोणता, असा प्रश्न या मुलाखतीमध्ये मीराला विचारण्यात आला. तेव्हा तिने तिच्या मोडलेल्या साखरपुड्याची संपूर्ण घटना सांगितली. मीरा म्हणाली, आता काही वर्षांपूर्वीच माझं लग्न ठरलं होतं. तो मुलगा आउट ऑफ इंडिया राहायचा. माझ्याशी लग्न करण्यासाठी तो भारतामध्ये आला होता. साखरपुड्याच्या एक आठवड्यानंतर आमचं लग्न होणार होतं. मात्र त्याआधी माझा बॉयफ्रेंडशी ब्रेकअप झालेला. त्याला माझ्याशी लग्न करायला जमणार नव्हतं म्हणून त्याने ब्रेकअप केला होता. मग मी पण मूव्ह ऑन झाले. पण अचानक सहा महिन्यानंतर तो पुन्हा माझ्या आयुष्यात आला. त्याने मला एअरपोर्टवर येऊन त्याचा फोटो पाठवला की मी इथे आलो आहे, तू साखरपुडा करू नकोस. त्याचं ऐकून मी माझा साखरपुडा मोडून टाकला. त्यामुळे माझ्यावर माझे बाबा देखील खूप चिडले होते. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा मुंबईत माझ्या बॉयफ्रेंडकडे यायचे ठरवले. मात्र तेव्हा तो गायब झाला होता. तो मला सोडून पळून गेला होता, असा खुलासा मीरा जगन्नाथने केला. मीराच्या कामाबद्दल बोलायचे झाल्यास ती बिग बॉसनंतर काही काळासाठी ठरलं तर मग या मालिकेत साक्षीच्या भूमिकेत दिसली होती. याशिवाय ती येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेतही झळकली होती.